सकाळी उठल्या उठल्या पसारा काढला, गावाकडे जायचे कपडे काढले, डोहाळजेवणाला घालायची साडी काढली, मेकअपचं साहित्य काढलं, काढून ठेवलं. आणि आता चला मी घराची साफसफाई दाखवते. ते पूर्ण किचन स्वच्छ झालेलं आहे. हे बघा, झाडाचं पाणी बदललं, फुल पाणी भरून ठेवलं. त्यानंतर फ्रीज आणि मिक्सरच्या सगळ्या पिना काढल्या. हे बघा, फ्रीज बंद केलेलं आहे, पूर्ण रिकामं बी केलेलं आहे. हे बघा, एकदम टकाटक. आणि गावाकडे निघाले की घर बंद राहतं, दारं खिडक्या सगळ्या पॅक करावं लागतात, लाईटी बंद कराव्या लागतात. आणि वरच्या मजल्यावर असल्यामुळे इतके वावटळ आणि उन्हाळ्याचं तर आता तुम्हाला माहितीच आहे, अवकाळी पाऊस येतो, वारं वादळ सुटतं, इतकी धूळ येते आणि घराच्या पुढे पूर्ण खुली जागा आहे. दिवसभर तिथं जनावरं फिरतात, फोर व्हीलर गाड्या, टू व्हीलर गाड्या, इतकी परत धूळ येते ना, त्यामुळं मला पूर्ण घर दारं खिडक्या बंद करून ठेवाव्या लागतात. आणि ठेवलं तरी सगळ्या भांड्यावर, किचन वट्टा, सोफा, कपाट, फरशा असं कुठंच नाही. चार दिवस जर घर बंद राहिलं तर सगळ्या घरामध्ये जाळ्या तयार होतात खिडकीला ते अक्षरशः. त्यामुळं मी पूर्ण घर वरून साफ करून घेतलं झाडून, पूर्ण असं झाडू मारून घेत आहे सगळ्या रूममध्ये छान स्वच्छ. आणि परत मी याला पूर्ण पोचा करणार. जरी मी घर बंद ठेवून जात असेल तर मी सगळी स्वच्छता करून जाते. जर मी घर घाण ठेवून गेले तर आल्यानंतर तर मग काही विचारायचा प्रश्नच नाही, उकंडाच तयार होतो सगळीकडे धुरळांग घाण, असं काही पण एक दोन असलेले झुरळं मुंग्या काय आहे ते सगळं घरामध्ये मरून पडतं. मग इतकं घाण वाटतं आल्या आल्या. आणि आल्या आल्या पोरं काय करतात, घाई गडबडीने इकडं तिकडं फिरतात, खेळणी घे, हे घे, ते घे. आणि मी फ्रीज पण पूर्ण साहित्य जितकं काही दूध होतं ते ताईला देऊन टाकलं, भाजीच्या काही संपवून टाकलं, तूप बनवलं, भाजीपाला होता तो सगळा बॅगमध्ये भरून गावाकडे घेतला, म्हणजे गावाकडे आपणाला भाजीला होईल म्हणून. आणि पूर्ण फ्रीज स्वच्छ करून घेतलं आणि परत त्याचं दार उघडं ठेवलं. थोडासा बर्फ आहे आणि पोरांनी गाडी खेळते वेळेस फ्रीजला धक्का मारून धक्का मारून बघा ना फ्रीज तिरपं करून ठेवलं आहे. तर मी तेच सरळ करण्याचा प्रयत्न करत होते. आणि कधीही फ्रीजचं जर काहीही कुठलंही काम करायचं असेल, एकतर स्विच ऑफ करायचा किंवा पिन काढूनच तर फ्रीजचे सगळे कामं करायचे. कारण मी आत्ताच एक कुठंतरी बातम्यामध्ये यूट्यूबला बघितलं होतं की फ्रीजची साफसफाई करताना एक ताई तिथं शॉक लागून आडवी पडली घरात कोणी नसताना. तसं होऊ शकतं, त्यामुळे तुम्ही फ्रीज, मी तर तसंच करते, पूर्ण बंद करून पिन काढूनच त्याची सगळी साफसफाई करते. आणि थोडंसं हडकलं, कोरडं फ्रीज वाटलं की मग परतच पिन लावते. वल्ल्यामध्ये मी कुठलेच फ्रीजचे कामं करत नाही. आणि हा माझा लग्नातला फ्रीज आहे, दहा वर्ष होत आलेला आहे, आणखीन त्याला कधीच असं रिपेरिंगचं काम आलेलं नाही.
एल जी कंपनीचा आहे आणि छान ब्रँड आहे, त्यामुळे तो टिकलाय. तर माझी इथं साफसफाई चालूच आहे आणि राधा गेलेली आहे ट्युशनहून समर्थला घेण्यासाठी. सम्राट आहे बाहेर. ऑटोवाल्या काकालाही मी फोन केला आहे की आम्हाला घ्यायला या. आणि आमच्याकडे चाललं आहे रोडचे कामं, म्हणजे रोडला सगळे नालीचं काम चालू आहे, जेसीब्या चालू आहेत, ट्रॅक्टर कामगार चालू आहेत. त्यामुळं आम्हाला थोडंसं रोडपर्यंत जावं लागणार आहे.
माझा जरी मुलगा छोटा असला, समर्थला पण मला ट्युशनला सोडायचं, आणायचं, स्टॉपला सोडायचं, आणायचं काम असतात.
आणि त्यानंतर मी डब्बे हे पिठाचे सगळे स्वच्छ केलं. थोडंसं शिल्लक पीठ आहे ते चाळून व्यवस्थित डब्यामध्ये मी ठेवलेलं आहे.
ऑनलाईन जरी माझं काम असलं तरी मी घर अजिबात घाण ठेवत नाही. जितकं होईल तितकं दिवसात
कॅरीबॅगा लावून माझा जवळजवळ पाच ते सहा वेळा तीन रूमला झाडू होतो आणि दोन तीन वेळा मी फरशी पुसते.
म्हणजे कॅरीबॅगमध्ये भरून तशीच कॅरीबॅग डब्यामध्ये सोडली.
सम्राट छोटा असल्यामुळं तो खाऊ खातो, टाकून देतो, कुठं पण शू करतो, त्याचं चालूच असतं. पाणीचं तर तुम्ही विचारूच नका. जसा उन्हाळा चालू झाला आहे दहा वेळा पाणी पिणं आणि दहा वेळा पाणी सांडणं घरामध्ये त्याचं चालूच असतं. आणि माझं त्याच्या पाठीमागं झाडू आणि पोचा घेऊन फिरणं चालूच असतं. तर हे बघा आता सम्राट इथं उठलेला आहे आणि जाऊन सोफ्यावरती त्याची लोळालोळी चालू आहे. तोपर्यंत आता मी फरशी पुसायला घेतलेली आहे. पूर्ण घराचे मी फरशी पुसणार, डबे हे सगळे पुसणार, किचन वटा, गॅस, खिडक्या सगळं सगळं स्वच्छ. मी चालली आहे फक्त तीन चार चार ते पाच दिवसासाठी, तरी पण मी घराला एकदम स्वच्छ करून जात आहे. आल्यानंतर एकदम छान असं फ्रेश वाटलं पाहिजे. आलं की फक्त एक झाडू मारायचा आणि एक पोचा मारला की पोरांना खेळायला मोकळं म्हणजे खेळणी घेऊन ते खेळत राहतात. तर माझ्या व्हिडिओमध्ये किंवा घरात असं कुठल्या याच्यात तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता की मी हे बदल करायला पाहिजे आणि ब्लॉगमध्येही तुम्हाला काही बदल पाहिजे असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करा.
जेव्हा आम्ही स्वतः ब्लॉगिंग करतो तेव्हा आपण जो व्हिडिओ बनवतो ते आपल्याला सगळं चांगलंच वाटतं, हे अशाच पद्धतीनं असायला पाहिजे, हे बरोबरच आहे, असंच करतात.
मी नक्की तुमच्या कमेंटला रिप्लायही देईन आणि त्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करेन.
पण तुम्हालाही त्यात काही बदल वाटत असेल की हे बाबा इथं इथं याचं चूक भक्तीचं चुकतं, तर तुम्ही मला बिनधास्त कमेंट करू शकता, मी त्यामध्ये नक्की बदल करेन.
कारण मी आता
आणि माझं कुठं चुकतं ह्यावर मी थोडंसं लक्ष देईन. आणि सम्राटचे बघा इथं नाटकं चालू आहेत, कारण दिदीही गेली दादाला घ्यायला आणि दादा पण नाही, त्यामुळं आणि ती मम्मीने सगळी रूम पुसून काढलेली आहे. मम्मी काय खाली फिरू देणार नाही, बाहेर पण पळू देणार नाही, त्यामुळं त्याला एकदम बांधल्यासारखं वाटतंय. तो वरती कसा बसलाय गपचूप. गावाकडे गेल्यानंतर गावाकडचेही डेली ब्लॉग मी तुमच्यासोबत शूट करून शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तो आत्ता कॅमेऱ्याकडे आले होता, कॅमेरा काय त्याच्या हाताला पोहोचला नाही, तो परत जाऊन सोफ्यावरती पडला. आणि आता बघा समर्थ दादाच ट्युशनवरून आला, राधानी घेऊन आली. तर अगदी पाच मिनिटात आपल्याला आता निघायचंच आहे. पूर्ण तयारी आमची झालेली आहे. उन्हाच्या अगोदर तसं तर आमचा आठच्या बसनं जायचा प्लॅन होता, पण ट्युशन मॅडमनं सकाळी नऊ वाजता ठेवल्यामुळं आमचं ट्युशन कॅन्सल झालं. आणि सम्राटचा जीव बघा, त्याचं पूर्ण लक्ष कॅमेऱ्याकडं आहे आणि कॅमेरा त्याला पाहिजे मोबाईल. तर बघा येतोय परत जातोय, येतोय परत जातोय. आणि त्याला माही वाटलं की इथं मम्मी नाही कोण नाही. हे बघा एकदम कॅमेऱ्याच्या जवळ येतोय, त्याला कॅमेऱ्याला हातच नाही पोचत खिडकीमध्ये, परत वापस जाऊन खेळत बसतोय. तर चला आता आपलं आवरलेलं आहे.
आता निघायचंच बाहेर. आणि निघते वेळेस हे झालं की सम्राटचं म्हणणं होतं की इथं सोफ्यावरती मला टायगर दिसतोय, तो टायगर घेऊन मम्मी गावाकडे चल, पण कसं घेऊन जाणार. हे बघा किती वेळा तो कॅमेऱ्याकडे येतोय आणि कॅमेऱ्याकडून जातोय. आता आपण निघालेलो आहोत गावाकडे. बॅगा घेऊन राधा खाली गेली, त्यानंतर ॲटोवाले काका आले.
हा चल.
आम्ही मस्त असे ॲटोत बसून आता निघालेलो आहोत. तर समर्थ इतका खुश असतो, इतका खुश असतो की विचारू नका. आणि गावातल्या घरी मी पोचलेली आहे, आपल्या रानातल्या घरी. मस्त अशी टीव्ही लावून समर्थ बसलेला आहे. आता इथल्या घराची साफसफाई मला करायची आहे. शिवाजी महाराजांची जी आपल्याकडे मूर्ती आहे त्यावरती मी कॅरीबॅग लावून ठेवली आहे, कारण ननंदबाई लई लक्ष देत नाहीत. आणि मस्त जेवण केलं, ननंदबाईनं स्वयंपाक बनवून ठेवला होता आणि जेवण करून इथं आम्ही निघालोय आता मळ्यामध्ये.
चला जेवण ते झालं, आता चला जुन्या घरी. चला चला लवकर. तिथंच हॉलमध्ये बघ बरं, आता बाहेर आत्यापाशी आहे का बघ. ते बुत्तीचं सोडून खोक्याचं वेगळं हे करावं लागते. जाऊ दे एखाद्या तर जिलेबी फिलेबी भरायला.
उभं करायचं.
लसणाची चटणी बनवलं तर खराब होईल का?
आपण दूध हा भरली की.
मळ्यातून आल्यानंतर आहोचं चाललं होतं इथं कॅमेरा टेस्टिंग आणि समर्थ मुद्दामून माझ्या तोंडावरती कॅमेरा लावत होता. आणि हे बघा मी मुद्दामून हे करत होते, म्हणजे मलाही इतक्या जवळून कॅमेरा माझ्याकडे बघतोय हे थोडंसं वेगळंच वाटत होतं. पोरण हे खूप आम्ही मजा केली.